लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कपालेश्वरला भाविकांकडून सोन्या चांदीचे विविध अलंकार वस्तू अर्पण करण्यात आलेल्या आहेत. या वस्तूंचा ताबा गुरुवांकडे आहे. भाविकांकडून प्राप्त होणाऱ्या अलंकार तसेच वस्तूंचे ऑडिट करण्यासाठी या सर्व दागिन्यांसह विविध वस्तू तपासणीसाठी तसेच मूल्यांकनासाठी कपालेश्वर विश्वस्त कार्यालयात सादर करण्याची नोटीस संस्थाननं गुरुवांना बजावली आहे. याबाबत मात्र गुरुवांकडून कोणतंही उत्तर अद्यापर्यंत मिळालं नसल्यानं विश्वस्तांकडून सांगण्यात येत आहे. दानपेटीतील आर्थिक व्यवहार तसेच विश्वस्त आणि गुरुवांमधील संघर्षांमुळे गेल्या काही दिवसांपासून कपालेश्वर मंदिरातील वाद चव्हाट्यावर आलेले आहे. एका भाविकानं दानपेटी संदर्भात केलेल्या तक्रारीवरून पोलीस बंदोबस्तात गुरुवारी धर्मदाय आयुक्तालयाच्या वतीनं मंदिर आणि परिसरातील पाचही दानपेट्या सील करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान भाविकांकडून पैशांसह सोन्या चांदीचे विविध अलंकार वस्तू देखील कपालेश्वरच्या चरणी अर्पण केल्या जातात. त्याचा ताबा गुरुवांकडे असल्याचं समोर आलंय. कपालेश्वर मंदिरातील सर्व सोने चांदी दागिन्यांचे अलंकार वस्तूंचे ऑडिट तसेच मूल्यांकन करण्यासाठी कपालेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं पुढाकार घेण्यात आलेला आहे. याचमुळे मंदिरात सेवा करणाऱ्या गुरुवांना संस्थानाच्या वतीनं नोटीस देण्यात आलेली असून नोटीस दिल्यापासून 3 दिवसाच्या आत सर्व वस्तू संस्थांच्या कार्यालयात तपासणीसाठी सादर करण्याबाबत सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान या वस्तूंबाबत तसेच संस्थानाच्या वतीनं देण्यात आलेल्या नोटीसीबाबत आता गुरव काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर या सोन्याच्या वस्तूंची यादी पुढील प्रमाणे: सोन्याचे मणिमंगळसूत्र, सोन्याचा गंध, सोन्याची चंद्रकोर, सोन्याचे 3 बेलाची पानं जवळपास ते 11.25 तोळ्याचे आहे आणि एक मुकुट या वस्तूंचा यात समावेश होतो. संजय परमार, nashik news, Nashik.